चर्चेशिवाय प्रश्न सुटत नाही.
मनोज दादाला सपोर्ट करा.
काय बोलता गड्या कोणी कळेना.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. लाख मराठा.
त्याच्याशी बोललं पाहिजे.
बरोबर आहे ना?
आणि याच्यामुळे काय होईल, अण्णांना फोर्स मिळेल. समाज माझ्या अंगावर यायला मी काय केलं पाहिजे, वरच्याला जबरदस्त असं नेतृत्व त्यांना नेतृत्व करता येईल. आणि हे करणं महत्वाची गोष्ट आहे.
एक मराठा.
उद्या समाजाने
जय जिजाऊ.
मनोज दादाला सपोर्ट करा.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. अरे कोण म्हणतं देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं.
उद्यावरची पण आज त्या माणसाचा प्राण वाचा फक्त आमची एवढी इच्छा. तुम्ही काहीच करून तुम्ही फक्त तुमचा जसा वर सपोर्ट होतोय तसा आमचा तुम्हाला सपोर्ट भरपूर करू. फक्त तुमची आमची कळकळीची विनंती तुम्हाला की फक्त तेवढा माणूस वाचायचा करा. आम्हाला काय नको. आम्ही 6-6 दिवस त्यांच्यासाठी, त्यांनी जसे म्हणले तसे आम्ही 6-6 दिवस आम्ही बी उपोषण केली. आम्ही मुंबईपर्यंत गेलेत, मुंबईच्या आम्हाला लोणावळ्या घाटामध्ये अडविलं तरी बी आम्ही बाजूनी म्हणा कशाने म्हणा त्यांच्या पद्धतीने आमच्या पद्धतीने आम्ही गेलो. तिथं गेल्याच्या नंतर आम्हाला नुसतं चॉकलेट दाखवलं बास, बाकी काही केलं नाही त्यांनी. आमची हीच विनंती आहे तुम्हाला, बाकी काही आम्ही म्हणत नाही. तुम्हाला जसा आम्ही सपोर्ट दिला तसं आमची इच्छा आहे की बा तुम्ही एवढ्या बारीने सपोर्ट करावा, माणूस वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सपोर्ट करा, सपोर्ट करा, सपोर्ट करा, सपोर्ट करा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. सपोर्ट करा, सपोर्ट करा, सपोर्ट करा, सपोर्ट करा. जय भवानी, जय भवानी.
तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? जय भवानी, जय भवानी. तुमचं आमचं नातं काय?
सपोर्ट करा, सपोर्ट करा, सपोर्ट करा, सपोर्ट करा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतात देणार नाही? कोण म्हणतात देणार नाही? सपोर्ट करा, सपोर्ट करा, सपोर्ट करा, सपोर्ट करा.
एक मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सपोर्ट करा, सपोर्ट करा,
मनोज दादाला सपोर्ट करा,
सपोर्ट करा, सपोर्ट करा,
मनोज दादाला सपोर्ट करा,
सपोर्ट करा, सपोर्ट करा,
मनोज दादाला सपोर्ट करा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
जय भवानी, जय भवानी, आरक्षण आमच्या हक्काचं,
जय शिवाजी, जय शिवाजी. नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
सपोर्ट करा, सपोर्ट करा,
मनोज दादाला सपोर्ट करा,
सपोर्ट करा, सपोर्ट करा,
मनोज दादाला सपोर्ट करा.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
सपोर्ट करा.
एक मराठा.
तो त्या तर मराठा जाती त्या माणसाला डोक्यात घेतल्याशिवाय राहणार नाही. की जरांगे पाटला सगळ्यांनी सपोर्ट करावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. अण्णा, तुम्ही प्रत्येक वेळेस आपल्या मराठा जातीसाठी खूप खूप बोलत आहात आणि भरपूर काम तुम्ही मराठा जातीसाठी केलेले आहे. तर जरांगे पाटलाला सपोर्ट करा.
काहीच नाही, फक्त गोरगरिबाच्या लेकराला फक्त तुम्ही काहीतरी द्या, तुमच्या हातात आहे, तुम्ही सहकार्य करा. आम्ही आतापर्यंत तुमच्या पायापाशीच आहेत, आम्हाला अजून तुमच्यापाशी राहून द्या, पण आम्हाला फक्त लांब लुटू नका, तुमच्या हातात आहे सगळ्यांचे. एवढीच मागणी, काय नाही, फक्त जरांगे पाटला सहकार्य करा, एवढीच माझी नम्र विनंती, काय नाही. बाकी सगळं जण रडत आहे सगळं अण्णा, आणि आम्ही तुमच्यापाशी फक्त रडायसाठी आलो. आम्हाला काही नाही, आम्हाला तुमचं खायचं नगं, प्यायचं नगं, आम्हाला तुमचं पाणी सुद्धा नको. फक्त माझी विनंती आहे, तुम्ही फक्त पाटलाला वाचा. नाही आरक्षण मिळत तर नका काय मिळालं, आम्ही कसे जगू, ऊस तोडूत काही करू, कोणी फाशा घेऊन मरू, पण पाटलाला तेवढं सहकार्य करा. तुम्हाला हातून विनंती, मी तुमच्या चपलासहित पाया पडतो. तुमच्या मनापेक्षा सगळे आमदार जेवढे असतील तेवढे आपले मराठीचे एवढं फक्त विनंती करा. कसं आहे, आम्ही रडायचो कोणापाशी, इलेक्शन आलं की अण्णा अण्णा अण्णा, आता असं तसंच आम्ही तुमच्यापाशी आलो, तसंच तुम्ही कुठंतरी मोर जा, आमचा तुमचा हक्क आहे तसा तुमचा तिथं हक्क आहे, तर तुम्ही सहकार्य करा, एवढी नम्र विनंती आहे.
कोणताही आमदार असो.
हा लढा खूप जुन्या दिवसापासून चालू आहे आणि त्या लढ्यामध्ये तुमच्याकडे पाहण्याचा या मतदारसंघामधल्या प्रत्येक मतदाराचा फार म्हणजे विश्वासाचं एक नातं तुमच्याशी जोडलेलं आहे. कारण की याचं एक उदाहरण मी सांगू शकतो या ठिकाणी की अण्णा ज्यावेळेस 2010ला मी आणि माझ्या पत्नीने बसेस फोडल्या होत्या, दोघांनीच आंदोलन केलं होतं आणि डोंगरकिनीमध्ये काही मंडळींनी आंदोलन केलं होतं आणि त्यावेळेस मी तुमच्यापासूनही बाजूला होतो आणि त्यावेळेस असं तुमच्याकडे विश्वास तेव्हापासून मला असं वाटतं की या माणसाकडे फक्त मराठा समाजासाठी जवळीक असणारा नेता एक सुरेश अण्णा धस असू शकतात. कारण की माऊली आप्पा जरांगेला पाठवून त्यांना पाठवून माझीसुद्धा आणि माझ्या पत्नीची जी जामीन होती, तर मला असं वाटतं दुसऱ्या एखादा आमदार असतात म्हणले असते जरा विरोधामधले जाऊ द्या, अजून 15 दिवस आतमध्ये राहू द्या, पण डोंगरकिनीच्या कार्यकर्त्याबरोबर तुम्ही माझी आणि माझ्या पत्नीची जामीनवर सुटका केली होती. तसेच आत्ताही तुम्ही आंतरवलीला आला होतात, त्यानंतर बीडला एक मोठा मोर्चाही काढला होता मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये. आत्ताही तुम्ही विधिमंडळामध्ये भरपूर असं चांगल्या पद्धतीने तुम्ही आपल्या समाजाच्या आरक्षणाबद्दल बोललात. तसंच आत्ता उद्याच्या होणाऱ्या विधिमंडळामधल्या अधिवेशनामध्ये की आपण जास्तीत जास्त आपले तुमचे जवळजवळ इतर पक्षामध्येही तुमचे जवळजवळ भरपूर असे मित्र आहेत आमदार मंडळी, तर त्या सर्वांना फोन करून त्यांना एकत्र कसं करता येईल त्यांना सर्वांना सांगून त्या आपल्या सगळे सोयरे या अध्यादेशावर आपला अध्यादेश पारित करण्यासाठी सगळ्याला आपण त्यातमध्ये समाविष्ट करावं असं सगळ्या आमच्या जाटनांदूर वडळीच्या सर्व पंचक्रोशीतील बांधवाच्या वतीनं मी तुम्हाला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. आंतरवाली या ठिकाणी गेलो होतो, परंतु तिथं गेल्यानंतर सन्माननीय मराठ्यांचं दैवत जरांगे पाटील यांची परिस्थिती पाहिल्यानंतर प्रत्येक माणसाच्या डोळ्यामधून आसू येतात. ती परिस्थिती पाहिल्यानंतर आम्ही रात्री या आमच्या गावामधली मिटिंग घेऊन आज असं ठरलं की आपण आपल्या मतदारसंघाचे 2 आमदार मराठा समाजाचे आहेत आणि जो काही शासनाने अध्यादेश काढलेला आहे सखे सोयऱ्याचा तो पारित झालेला नाही आणि तो पारित का होत नाही यासाठी मनोजदादा परत एकदा उपोषणाला बसले आणि त्यांची परिस्थिती एकदम खालावलेली आहे. त्यासाठी आपण या मतदारसंघाचे आमदार सन्माननीय आमदार सुरेश अण्णा धस आणि आमदार बाळासाहेब आजबे यांना या ठिकाणी भेटण्यासाठी आलेलो आहोत. कारण की त्यांना आपल्याला ठसून सांगायचं आहे, हे दोन जे उपमुख्यमंत्री आहेत हे हरामखोर, की त्यांनी निव्वळ त्या शिंदेना गाठीत मिठीमध्ये धरून हा जे अध्यादेश काढण्यापासून रोखलेला आहे, तर त्यांना भविष्यामध्ये या मराठवाड्यामध्ये कुठलीही त्यांची सभा होऊ देणार नाहीत. आणि या आमदार साहेबांना सुद्धा आम्ही सांगण्यासाठी आलो आहोत, कुणी धस साहेबाचे कार्यकर्ते असतील, कुणी आजबे साहेबांचे कार्यकर्ते असतील, परंतु आम्ही त्यांना एकच सांगायला आलो, जर तुम्ही आज आमच्याबरोबर नसाल तर भविष्यामध्ये तुम्हाला आमच्या गावामध्ये एंट्री राहणार नाही, गावामध्ये प्रवेश राहणार नाही आणि तुमच्या कधीही विरोधामध्ये आमचं मतदान असेल, त्यासाठी आम्ही हे तुम्हाला सांगण्यासाठी आलेलो आहेत. आणि उद्याच्याला जे अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशनामध्ये जे अध्यादेश काढलेला आहे तो पारित करण्यासाठी आपलं मत त्या अध्यादेशाच्या बाजूने, सगळे सोयरेच्या या आदेशाच्या बाजूने ते आपलं मत द्यावं, यासाठी आम्ही तुम्हाला सांगण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
एक मराठा, एक मराठा.
आपले लोकप्रतिनिधी दबंग आमदार आदरणीय सुरेश अण्णा धस यांचे गाठभेट घेऊन माननीय आपलं दैवत आणि आपला आदर्श मराठ्यांचा जे मनोजदादा जरांगे पाटलांची प्रकृती आज या क्षणाला नाजूक आहे. आरक्षणाचं काय व्हायचे ते होत राहील, पण हा हजारो लाखो लोकांचा हा पोशिंदा वाचला पाहिजे. याच्यासाठी मराठा आमदारांनी किमान जास्तीत जास्त मराठा आमदारांनी संपूर्ण ह्या शासनावर दबाव आणला पाहिजे. आणि आज संध्याकाळपर्यंत एखादं शिष्टमंडळ मंचाचं आमदाराचं त्यांच्याकडे जाऊन त्याला एक ठोस आश्वासन देऊन त्यांना औषध उपचार आणि त्यांना संपूर्णतः बरं करण्याची जबाबदारी शासनाने घ्यावी, अशा पद्धतीचा दबाव निर्माण करावा. आपण मराठा आहात म्हणून केवळ आमचे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सर्व तालुक्यातली ही सर्व मंडळी या ठिकाणी आम्ही जमा झालो व आपल्याला साकडं घालण्यासाठी, आपल्याला विनंती करण्यासाठी, आपल्याला त्या जरांगे पाटलाला आज वाचण्याची गरज आहे आणि त्यामुळं आम्ही आज भावनावश, आमच्यापुढं दुसरा कुठलाही प्रश्न नाही, फक्त जरांगे पाटील वाचले पाहिजेत, जरांगे पाटलाला औषध उपचार वेळीत झाला पाहिजे आणि आरक्षण देते ह्याच्यात मराठ्याला ही जे ठरल्याप्रमाणे आपण जे अध्यादेश काढला, अधिसूचना काढली, त्याप्रमाणे त्यांचं संपूर्ण मागण्या मान्य करून मराठ्याला या महाराष्ट्राच्या संपूर्ण दिलासा दिला पाहिजे. असं शासनाने केलं तर ठीक, नाही तर जो मराठा आमदार उद्याच्या अधिवेशनमध्ये आपलं स्वतःचं तोंड उघडणार नाही त्याचा चेहरा लक्षात ठेवून समाज कधीही जवळ करणार नाही, समाजाला भीक घालणार नाही, समाजाला मतदान देणार नाही, हीच एक सर्वांची धारणा आमच्या संपूर्ण मराठा समाजाची आज झालेली आहे. त्याच्यामुळं आमच्यासाठी जो असेल तोच आमचा, जो आमच्यासाठी नसेल तो आमचा नाही. सर्वांची भावना या ठिकाणी एक रूपाने वटलेली आहे. म्हणून आपण अण्णांची भेट घ्यायला या ठिकाणी आलो. अण्णा थोड्याच वेळात येणार आहे. सर्वांची आले आणि सर्वांनी मिळून अण्णाला एवढीच विनंती करायची आहे, कुठलाही खाजगी आपला काही मागणी आमचं गावाचं इकडं तिकडं बाकीचं काही न सांगता अण्णा आमचा एकच विषय, जरांगे पाटील वाचला पाहिजे, जरांगे पाटलाला औषध उपचार झाला पाहिजे, विविध शिष्टमंडळ गेलं पाहिजे, आमच्या मराठ्याच्या मागण्या जरांगे पाटलाच्या मागण्या पूर्ण मराठ्याच्या आरक्षणाच्या मान्य झाल्या पाहिजे. यासाठी प्रत्येक मराठी आमदारांनी तुम्ही पुन्हा शासन दरबारी आवाज उठवला पाहिजे, हेच विनंती करण्यासाठी आम्ही आलेलो तुम्हाला भेटायला. दुसरं आमचं वैयक्तिक कुठलंही काम नाही. आणि एवढं बोलून मी या ठिकाणी जमल्याबद्दल सर्व मावळ्यांचे
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.